नमस्कार मंडळी, मी अपेक्षा मराठी काँटेंट क्रिएटर आज तुमच्यासाठी घेऊन आली अशी गोष्ट की जी प्रत्येक कॉन्टेंट क्रिएटरकडे असायलाच हवी आणि त्याचबरोबर ना ती गोष्ट जर पॉकेट फ्रेंडली असेल तर वा, अजून काय पाहिजे. जे न्यू कॉन्टेंट क्रिएटर आहेत ना त्यांच्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे आणि हा मला मीशोवरून मिळाला आहे फक्त वन फिफ्टी रुपीजमध्ये. ह्याची क्वालिटी म्हणाल ना तर टेन आउट ऑफ टेन आहे आणि त्याचबरोबर ना हा दोन ते अडीच फुटाचा आहे. थ्री सिक्स्टी डिग्रीपर्यंत हा रोटेट होतो आणि त्याचबरोबर ना व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल तुम्ही दोन्हीही प्रकारे शूट करू शकता.
शकता.
ट्रायपॉडला दिलेल्या मोबाईल होल्डरमुळे ना तुम्ही मोबाईल इझिली ॲडजस्ट करू शकता आणि त्याचबरोबर ना तुम्ही बघू शकता तुम्ही कशाही प्रकारे मोबाईल यूज करू शकता ह्या ट्रायपॉड सोबत आणि त्याचबरोबर तुम्ही सेल्फी स्टिक म्हणून सुद्धा वापरू शकता. ट्रायपॉड सोबत ना आपल्याला एक ब्लूटूथ बटन येतं, त्याद्वारे ना तुम्ही फोटो सुद्धा काढू शकता आणि रेसिपीसाठी तर हा एकदम उत्तम पर्याय आहे आणि हा इतका ॲडजस्टेबल आहे की तो तुम्ही कुठेही पॉकेटमध्ये घालून नेऊ शकता. ट्रॅव्हलिंगसाठी पण एकदम बेस्ट पर्याय आहे आणि त्याचबरोबर ना हा ट्रायपॉड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.